च्या अकलूज येथील सातव्या सभेचे प्रमुख वक्ते आदरणीय भुजबळ साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळाचे नेते, राज्याचे भावी मुख्यमंत्री आदरणीय दादा, राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील सर, आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे माजी उपमुख्यमंत्री खासदार आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील, माझे मित्र आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष आदरणीय दीपक आबा साळुंके, आदरणीय विजयरावजी कोलते, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बबनदादा शिंदे साहेब, सर्वांची नावं घ्यायला अडचण नाही, पण वेळेच्या अभावी सर्वांची क्षमा मागून व्यासपीठावरील उपस्थित सर्व सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय नेते, या सभेला उपस्थित माझ्या माता भगिनी, मोठ्या संख्येने असलेले माझी वडीलधारी मंडळी, मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावांना आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, आदरणीय विजयदादांनी सांगितलं की माझी आणि रणजितदादांची जुनी मैत्री आहे आणि हे खरं आहे. आणि आमची 92-93 पासूनची ही मैत्री, आणि कधी वाटलं नव्हतं की अकलूजमध्ये येऊन या विजय चौकामध्ये मला जीवनामध्ये कधी सभा करायची संधी मिळेल, पण आदरणीय अजितदादांनी माझ्यावर विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी दिली, म्हणून आज या व्यासपीठावरून अकलूज आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या समोर बोलू शकतो. 10 जानेवारीला रायगडवरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन, महाडच्या चवदार तळ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा चालू झाली आणि आज ती अकलूजला या ठिकाणी आली. ज्या दिवशी ही निर्धार परिवर्तनाची यात्रा चालू झाली त्याच दिवशी सकाळी मुंबईच्या एका पत्रकार मित्राचा मला फोन आला आणि त्यांनी विचारलं की तुम्ही ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडवरूनच का चालू करता? तुमच्या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेची पहिली सभा तुम्ही महाडलाच का घेता? मी माझ्या त्या पत्रकार मित्राला उत्तर दिलं की 17व्या शतकात दिल्लीच्या तख्तशहाच्या विरोधात जर पहिली परिवर्तनाची लढाई कोणी लढली असेल तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी लढली, म्हणून त्यांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ही निर्धार परिवर्तनाची यात्रा चालू केली आहे. महाडला यासाठी आम्ही पहिली सभा घेतो आहे की समाज व्यवस्थेच्या विरोधात आणि मनुस्मृतीच्या विरोधात या देशामध्ये पहिल्यांदा परिवर्तनाची चळवळ लढाईत रूपांतरित कुणी केली असेल तर ती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, म्हणून त्यांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा महाडची पहिली सभा करून आम्ही घेतो. 4 वर्ष 7 महिने 2014ला या देशात परिवर्तनाचं एक वादळ होतं. त्यावेळेसच्या तत्कालीन सरकारच्या विरोधात देशातल्या सामान्य माणसाच्या मनात विरोध निर्माण झाला होता. जनतेसमोर पर्याय नव्हता की युपीए नको तर दुसरं कोण. पण त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीने गुजरातच्या विकासचं मॉडेल पुढे केलं. गुजरातचा विकास कुणी केला तर नरेंद्र मोदींनी केला आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने देशाच्या प्रधानमंत्री पदाच्या उमेदवाराची घोषणा नरेंद्र मोदींच्या नावाची केली आणि नरेंद्रभाई मोदी देशभरामध्ये ठिकठिकाणी सभा घेत फिरले. कदाचित आज तुम्हाला त्या सभा आठवत नसतील, पण ज्या वेळेस सभेला ते यायचे, माईकवर बोलायला यायचे, समोरच्या लाखो लोकांकडे बघून ज्यावेळेस मोदी साहेब म्हणायचे अच्छे दिन, समोर बसलेली लाखो लोक म्हणायचे आने वाले हैं. आता जसं तुम्ही हसला तसं या देशातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक चौकात या अच्छे दिनची चेष्टा होती. एखादा व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीला अच्छे दिन म्हणला तर एक तर समोरचा व्यक्ती हसतो, नाही तर शिवी देतो. खरंय का नाही? तुम्ही आम्ही केलेली चेष्टा सोडून द्या, पण देशाच्या प्रधानमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्राचे एक दिग्गज नेते, जे केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यांचं नाव नितीन गडकरी आहे. 4 महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला ते मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहरांनी प्रश्न विचारले, नितीनजींनी उत्तर दिले. शेवटी वार्ताहरांनी एक प्रश्न विचारला, नितिन जी क्या आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितिन जी ने उत्तर दिलं, ते बोले अच्छे दिन अच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. मी आज इथं उपस्थित आपल्या सर्वांना विचारायला आलो आहे, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? देशातल्या 125 कोटी जनतेला अच्छे दिनच्या नावावर फसवलं. त्याच वेळेस जाहीर भाषणामध्ये मोदी साहेब म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख रुपए जमा करूंगा. मी आज विचारायला आलोय, आहे इथे एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर मोदीचे 15 लाख आले आहे का कोणी?
15 पैसे बी नाही आले अजून. गाजर आले गाजर.
त्या गाजराचा हलवा झाला आता. पण आणखी नाही ते मोदी भक्त ज्यांनी जनधन योजनेमध्ये फुकट खातं काढलं त्यांना आत्ताही वाटतंय शेवट शेवट का होईना आचारसंहितेच्या अगोदर का होईना, भलेही 15 लाख नाही पण 5-25 हजार का होईना, पण मोदी नक्कीच सारणार. पण याची सुतराम शक्यता नाही. 15 लाखाच्या नावाने देशाच्या 125 कोटी जनतेला फसवलं. त्याच वेळेस 2014 देशात महागाई फार वाढली आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीने आणि शिवसेनेने मिळून महागाईची एक जाहिरात आपण काढली. ती जाहिरात आपण टीव्हीवर पाहिली असेल, वर्तमानपत्रात वाचली असेल, रेडिओवर ऐकली असेल. ती जाहिरात होती, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार. मनातले मनात जे म्हणलेत मोदी सरकार आता घ्या गोंधून. 2014 ला बहुत हो गई महंगाई म्हणले. ज्या वेळेस या देशात 50 रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे हे बांडगुळ आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. 2014 ला ज्यावेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती, त्यावेळेस या देशात भाजपवाले महागाई फार वाढली म्हणत होते. 2014 मध्ये सिलेंडरची टाकी ज्यावेळेस 375 रुपयाला मिळत होती, त्यावेळेस आपल्या समोर महागाईचा डोंगर भारतीय जनता पार्टीने उभा केला होता. मी आज तुम्हा सगळ्यांना विचारायला आलो आहे, आता कसं आहे? आता कसं आहे? 50 रुपयाचं पेट्रोल 1.5 महिन्यापूर्वी आपल्या राज्यात 94 रुपयावर गेलं. जर 19च्या लोकसभेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित पेट्रोलनी सेंचुरी केली असती आणि डिझेल सुद्धा सेंचुरी करायला जवळजवळ आला असतं. मी साधा सोपा सोपा हिशोब तुम्हाला सांगतो, पण लगेच मोबाईल काढून कॅल्क्युलेटर काढून हिशोब आत्ताच्या आत्ता करू नका, घरी गेल्यावर करा, रात्री झोपायच्या अगोदर करा, हिशोब बघा आणि रात्री झोप आली तर मला सांगा. जर एक व्यक्ती ज्याच्याकडे मोटरसायकल आहे आणि तो जर दिवसाला 1 लिटर पेट्रोल आपल्या मोटरसायकलमध्ये टाकत असेल आणि 14ला जर पेट्रोलची किंमत 50 रुपये असेल आणि आजचा जर 81 रुपये असेल, तर मोदी साहेबांनी तुमची 31 रुपयांनी नीटनेटकी केलेली आहे रोज.
आता 4 वर्ष 7 महिन्याचे दिवस काढा, त्याला 31 रुपयांनी गुणाकार करा, हिशोब बघा. झोप आली तर मला सांगा झोप आली. 375 रुपयाचं सिलेंडर आज काय भाव झालाय? 900 रुपये. जर एका कुटुंबाला एका महिन्याला एक सिलेंडर लागत असेल आणि 375 आणि 900चा फरक काढा, 525 रुपये महिन्याला एक सिलेंडर. 4 वर्ष 7 महिन्याचे किती महिने जेवढे निघतील त्याला 525 रुपयांनी गुणाकार करा, हिशोब करा. रात्री झोप आली तर सांगा झोप आली. ही दिवसा ढवळ्या मोदींनी केलेली लूट आहे. जे मोदी म्हणत होते खातो नथी खावे देतो नथी, तुम्हाला कळालं नसेल, मलाही नाही कळालं. पण अर्थ विचारला एका गुजराती मित्राला माझ्या, तो म्हणला ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्या दोन्हीचा, पेट्रोलचा, डिझेलचा, गॅसचा हिशोब रात्री जाऊन करा आणि तुमची लूट या 4 वर्ष 7 महिन्यात मोदींनी किती केली आहे याचा अंदाज घ्या. ही परिवर्तनाची यात्रा याच्यासाठी आहे. स्वप्न दाखवले, केलं. आज या सभेला मोठ्या संख्येने तरुणाई आहे. 2014च्या निवडणुकीत या तरुणाईला आम्ही विचारायचो की काय करणार आहात या निवडणुकीत, कुणाला मतदान देणार आहात? त्यावेळेस ही तरुणाई जमिनीवरून 1.5 फूट उड्या मारून आमच्या समोर हर हर मोदी, घर घर मोदी म्हणायची. खरं नाही? चूक त्यांची नाही आहे. एका भाषणात मोदीजी म्हणले, मैं देश के नौजवानों से कहना चाहता हूं, आप मुझे प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल 2 करोड़ रोजगार निर्माण करूंगा, म्हणजे नोकऱ्या. त्या तरुणाईला वाटलं काय भला माणूस देशाचा पंतप्रधान होणार आहे, वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देणार आहे, त्या 2 कोटीमधली एक नोकरी मला मिळणार आहे, नोकरी मिळाली की माझ्या छोकरीचा प्रश्न संपणार आहे, छोकरीचा प्रश्न संपला की हम दो हमारे दो, माझ्या घरात अच्छे दिन येणार आहे. हे स्वप्न तरुणांनी पाहिलं. आणि आता 4.5 वर्षांनी तीच तरुणाई आता अशा सभेच्या निमित्तानं आम्हाला विविध ठिकाणी भेटते आणि त्या तरुणाला विचारतो, आता कसं आहे? म्हणजे काय करावं भाऊ, 4.5 वर्षात सोयरीक सुद्धा नाही. आणि खरं का नाही, गावाकडच्या गळ्याच्या आधीच घेऊन सांगायचं, खरं का नाही परिस्थिती.
सोयरीक आली की नोकरी आहे का विचारतात का? खरं का नाही? आपल्याकडे नोकरी आहे का? पण स्वप्न काय दाखवलं? वर्षाला 2 कोटी नोकऱ्या. या देशातल्या तरुणाईची फसवणूक केली. एवढाच नाही तर ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे देशाचे पंतप्रधान काही दिवसापूर्वी याच जिल्ह्यात सोलापूरला आले. सोलापूरला त्यांनी भाषण केलं. योगायोगाने मी टीव्हीच्या समोर होतो, मी भाषण ऐकू लागलो, पाहू लागलो आणि अचानक मोदी म्हणले, मैं इस देश का चौकीदार. तुम्ही ऐकलं असेल ते भाषण. आणि ऐसा वैसा चौकीदार नहीं हूं मैं. रात.